नमस्कार, हॅशटॅग Rupa's cooking आणि travelling तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत आमच्या आहोंच्या आजोळी म्हणजेच मामाच्या गावी. तर आज आपण तिथे पाहणार आहोत अस्सल गावरान पद्धतीने चुलीवरचं मटणाचं कालवण. हो, सर्व गावचा लुक आहे, गावचा फील आहे. खूप छान असं चुलीवरचं आपण आज गावचं मटण बघणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी मामीने इथे मटणाचा कुकर लावला होता चुलीवरच, तर त्याच्या शिट्ट्या होत आहेत आणि मटण देखील इथे चुलीवर शिजत आहे. आता आपण कालवणासाठी लागणारा मसाला पाहून घेऊया काय काय घेतला आहे तो. इथे घेतला आहे लसूण, लाल मिरच्या, सुक्कं खोबरं, आलं घेतलेलं आहे आणि चुलीवर भाजलेले इथे कांदे देखील घेतलेले आहेत. पाच ते सहा छोटे छोटे कांदे चुलीत भाजून घेतलेले आहेत आणि मूठभर मस्त हिरवीगार कोथिंबीर. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला वाटून घेऊया. आपलं वाटण तयार झालंय, मिक्सरला वाटून घेतलेलं आहे हे वाटण आणि इथे मटण देखील शिजून तयार आहे. आता आपण या मटणाला किंवा कालवणाला फोडणी घालून घेऊया. इथे चुलीवर टोप तापत ठेवलेला आहे. इथे मसालासुद्धा तयार आहे वाटून घेतलेला, मटण देखील शिजून तयार आहे. या टोपामध्ये आता आपण आधी तेल, घरगुती मसाला आणि वाटून घेतलेलं वाटण आणि कोथिंबीर अशी फोडणी करून घेतलेली आहे तेलात. आणि हो, चवीनुसार मीठसुद्धा ॲड करायचं आहे. ही सर्व फोडणी ॲड करून मस्त मसाला असा छान तेलावर परतून घ्यायचा. मसाला छान परतला गेला की कालवणाला खूप छान अशी रुचकर चव येते. आपला मसाला तेलावरती छान परतून झालेला आहे. खूप छान असं तेल सुटलंय मसाल्याला. मला मसाला परतला गेला की मग आपण शिजवून घेतलेलं मटण त्याच्यावरती टाकून त्याची फोडणी करून घ्यायची, मटण आणि त्याचं सूप.
मग खाली सबटायटल्स टाकतात का काय टाकणार आहे म्हणून?
त्यातच पाणी गरम करायला ठेवायचं होतं अजून वरून टाकायला का नको?
पाणी टाकता येईन आता.
कर तुला जेवढं पाणी ऍड करायचं तेवढं. त्याच्यामध्ये हे सगळं नेऊन द्या.
चल, तेव्हा ते बाहेर जायला लागले. नको नको रे बाळा.
अजून पाणी घे.
हा, थांब.
असे हे सगळे भांडे बाहेर घेऊन जा बाळा. मी आले घासायला.
त्याची काय यात्रा करायची का आपल्याला एवढी? एवढं सामान लई जा.
हा मग ठीक आहे, राहू दे दारावर.
आता घे झोप घेतो.
थोडंसं लाकडं घास.
झोपी घेतो आता त्या. काय घेत?
पावसाळ्यात
हम्म.
काय घेत? झोपी. तू घेतो का झोपी?
खाली मसाला लागेल नाही, काही खरडू नकोस.
झोपी घेतो का?
थापावं लागेल.
हा, नको एवढं खरडू.
अरे झोपी घेतो की नाही? हा, मग कसं कसं झोपी घेतो जरा दाखव. इथं दाखव. बसून झोपी घेतो का का कसा झोपी घेतो?
हो, तिथं लवकर ना. नको चाटून बघू.
नाही, थांब.
भारी भारी झोपी घेतो हा?
आता कानव कालवणाला छान कड आलेला आहे आणि मस्त उकळी फुटली आपल्या कालवणाला. त्या मामी चेक करतायत पाणी बरोबर आहे का नाही, कालवण कसं होतं आहे. मामीच्या स्टाईलचं गावरान मटणाचं कालवण, ते पण अस्सल चुलीवरचं. आता छान तरी आल्या. संध्याकाळी मस्त असा मटणाचा पाहुणचार झाला आणि आम्ही लगेच झोपी गेलो. सकाळी उठून आम्ही गावात फेरफटका मारायचं ठरवलं. खूप मस्त आणि छान असं आल्हाददायक वातावरण होतं. आणि हो, त्या गावी खूप असे डोंगराळ भाग आणि खूप गर्द अशी झाडी तिथे होती आणि तिथे वाघांचा देखील खूप वावर असतो.
हम्म. हो, काढा द्या.
म्हणून आम्ही हवं तितकं पटापट पटापट जाण्याचा प्रयत्न केला आणि हवं तितकं लवकर देखील घरी आलो. तिथून पाहताना खूप छान असे डोंगर दिसत होते. खूप छान छान शेती तिथे होती. आम्ही गेलो होतो संगमनेर येथील पुढे असणाऱ्या अकोले या गावी.
पुढचा नाही नंबर घे, नाईन वन कामावर. माशा जाऊन होते बघा. Nine one six eight eight
Nine one six eight.
हां थ्री फाय. तो कोणी? हा हा पुढचा आहे ना, घे. Nine one six eight three five three five six eight
आवाज आहे, आवाज आहे.
five वाटतं. नाही, सिक्स एट आहे.
चला तर मग, कसा वाटला व्हिडिओ? आहे की नाही छान छान? आणि हो, माझे हजार सबस्क्रायबर पूर्ण करण्यासाठी सुद्धा मला नक्की मदत करा आणि एक सबस्क्रायबर करून माझे सबस्क्रायबर नक्की वाढवा आणि हजार सबस्क्रायबर लवकरात लवकर पूर्ण करूया. चलो तर मग, बाय बाय.